ahamdnagar मधल्या श्री क्षेत्र चौंडी इथे 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली जाणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान असलेल्या चौंडी गावामध्ये पर्यटनाच्या दृष्ट्या सुद्धा विकासाच्या योजना शासनाकडून राबवल्या जात आहेत. चौंडीच्या विकासाबद्दल आमदार राम शिंदे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण ऐकूयात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती जन्मगावी श्री क्षेत्र चोंडी येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे होते. यावर्षी देखील आहे, परंतु यावर्षी जयंती होती त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. 299वी जयंती आहे आणि पुढील वर्ष हे या जयंतीचं शताब्दी जन्म वर्ष असणार आहे आणि त्या अनुषंगाने ही जयंती होती आहे आणि म्हणून त्या जन्मगावी होत असलेल्या या जयंती उत्सवासाठी सकाळी अभिषेक होतो, त्यानंतर सर्व कीर्तनकारांचा तिथे महोत्सव देखील 7 दिवसाचा आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी सर्व महिला कीर्तनकारांचा तो महोत्सव आहे. त्यानंतर पालखी निघेल, पालखीच्या नंतर महाप्रसाद होईल, महाप्रसादाच्या नंतर जनसभा होईल आणि जनसभेला संबोधित करण्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब येणार आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, पालकमंत्री आहेत. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात गतिमान सरकार, वेगवान निर्णय हे पाहायला मिळतात आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारने अशा प्रकारचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवला आहे आणि त्यामुळे एक चैतन्याचं वातावरण आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं ahamdnagarचं नामकरण हे अहिल्यानगर होणार अशा पद्धतीचं वातावरण, त्यामुळे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ही जयंती साजरी केली जाणार आहे. 1995 पूर्वी जर त्या गावची स्थिती बघितली तर रस्ता नव्हता, वीज नव्हती, नदीवरती पूल नव्हता, वेड्या बाबळीने वेढलेलं त्यांचं जन्मस्थळ होतं. अशा प्रकारचं हे एक जन्मस्थळ, अडगळीत पडलेलं जन्मस्थळ होतं आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे यांनी या स्थळाकडे लक्ष वेधलं आणि त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी आले आणि भरीव असा निधी दिला. तेव्हापासून या पर्यटन स्थळाचा विकास होण्याला सुरुवात झाली. आज ते दृष्टिक्षेपात आणि सर्वांच्या नजरेमध्ये आलेलं हे पर्यटन स्थळ आहे. सर्व जवळपास मूलभूत सुविधा तिथं देण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून साठी अलीकडच्या कालखंडामध्ये हे तीर्थस्थळ पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलेलं आहे. अहिल्यादेवींचं तर कार्य महान या राज्यासाठी आणि देशासाठी राहिलंच आहे आणि म्हणून साठी हे पर्यटन स्थळ दररोज दैनंदिन मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं या तीर्थस्थळाला, जन्मस्थळाला भेट द्यायला येतात, नतमस्तक होतात आणि आनंदी होऊन देखील जातात.
निश्चितच माझी या निमित्तानं मागणी राहणार आहे की राज्याने आणि केंद्राने हे चोंडी जे तीर्थस्थळ आहे ते राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं पाहिजे. त्याचबरोबर देशाच्या पातळीवरती त्यांनी जे जे कामं केली आहेत त्याचं जतन, संवर्धन आणि जर मोडकळीस पडलेली असतील तर त्याचं पुनर्निर्माण देखील केलं पाहिजे. अशा स्वरूपाचा एक धोरणात्मक आणि मिशन मोडवरती कार्यक्रम राज्यात आणि देशात आणण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं त्या दृष्टिकोनातून निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे. येणारं वर्ष हे जन्म त्रिशताब्दी वर्ष असल्या कारणानं अशा प्रकारची मागणी आपण या जयंतीच्या निमित्ताने करणार आहोत.